परिस्थिती आमची एखादी छोटीशी कन्या जाते. आज या बाळा बाळात उद्या माझी असेल, उद्या तुम कुठपर्यंत आपण हे सहन करणार आहोत? या राजकीय नेत्यांना मी सर्वप्रथम एक विनंती करेल की कुठपर्यंत आम्हाला या संकटाला तोंड द्यायचंय? जर या पुढील काळात अशा शिवण्यासारख्या बाळाचा जर बिबट्याचा भक्ष होत असेल तर यापुढील धरलेला पहिला बिबट्या आम्ही मंत्रालयात घेऊन येऊ. कुणाला सोडायला या ठिकाणी देणार नाही, पण अधिकाऱ्यांच्या ताब्यात देणार नाही. तो बिबट्या उचलू आणि थेट मंत्रालयामध्ये नेऊ. कुठपर्यंत आम्ही हे सहन करणार? ना आमचा इथं कोणी नेता राहिलाय ना कोणी राहिलाय. एक टर्म हा आमदार, दुसऱ्या टर्मला तो आमदार, हा येतोय तो लढतोय.
हे पहा, दोन मिनिट दादा, फक्त दोन मिनिट थांबवतोय. महिलांना पाठीमागं बाहेर भरपूर महिला आहेत, थोडस आतमध्ये जागा करा, तुम्ही थोडस पाठीमागं सरा ना प्लीज, विनंती आहे. हे पहा, परत परत विनंती आहे, थोडीशी काही इथं थोडीशी या साईडला सरा, महिला थोडस सरा पाठीमागं प्लीज प्लीज थोडं
का सहकार्य करा, आपल्या आपल्यासाठी हे आंदोलन आहे, सर्वांनी सहकार्य करा.
ऐका, दोन दोन मिनिटं. हे पहा, आपल्याला सरा बसा खाली, सगळे बसा, बसा खाली सगळे प्लीज, बसा खाली, बसा खाली सगळे बसा खाली. आता आपल्याला या वन विभागाचा वन विभागाचा जो जे अधिकारी आहेत त्यांचं मध्यस्थी आपला आपण शेतकरी आणि मध्यस्थी कोण करणार आहे?
प्रत्येक वेळेस लोकप्रतिनिधी निवडून देत असतो, प्रत्येक वेळेस लोक प्रतिनिधी निवडून देतो आणि आपण कायम आपलं कोणी ना कोणी या बिबट्याचं भक्ष होत असतं. आणि वारंवार त्यांच्याकडे विनंती करतो की आमची बी बिबट्या समूळ नाश करा. मिटिंगा होतात, कालची मिटिंग झाली, पन्नास बिबट्यांचं नियोजन केलंय. अहो पन्नास बिबट्यांनी काय होणार? आळी आळीत आज पन्नास बिबटे फिरतात, कुत्रे कमी आणि बिबट्या जादा झालेत. जर आम्हाला घराच्या बाहेर निघायची या ठिकाणी अडचण होत असेल तर या राज्यकर्त्यांना आपण निवडून देऊन उपयोग काय? त्यांनी आपल्यासाठी ठाम भूमिका घेतली पाहिजे. जसं आज आपल्याला इथं मोर्चासाठी बसावं लागतंय तसं सर्व पक्षीय नेत्यांना मी विनंती करतो, आपण असाच मोर्चा मंत्रालयावरती घ्या, मुख्यमंत्र्यांकडे मागणी करा, सर्व प्रशासनाकडे मागणी करा. आणि जर केंद्राचा एखादा काही निर्णय असेल तर मुख्यमंत्र्यांना हा कायदा बदलायचा काही भाग पाडा की त्यांनी मंत्रालयामध्ये जोरदार.